आता मी इथून गेल्यानंतर माझं काय होईल मला सांगता येत नाही. कुठले गुन्हे दाखल होतील आणि मला कुठं लटकवलं जाईल हेही मला माहिती नाही. मी ब्लँक आहे, तरी पण मला मारून जरी टाकलं तरी मी माझा पक्ष सोडणार नाही. मी एकनिष्ठ आहे, मी प्रामाणिक आहे. जे नॅशनलवरती काम करणारे लोक आहेत, जे बोलतात प्रदेशाध्यक्ष आहे, तर यांची कमिटी हे सिंगल आहेत सगळे. यांचं काय अस्तित्व आहे, किती अस्तित्व आहे हे मला माहिती. दिल्लीचे कार्यक्रम आम्ही केलेत स्वतः. दिल्लीला जाऊन बॅनर लावण्यापासून रस्त्यावर उतरेपर्यंतचं सगळं कार्यकर्ता म्हणून काम आम्ही आव्हाड साहेबांच्या नेतृत्वामध्ये केलेलं आहे. या गोष्टीचे माझे फेसबुकला सगळे पुरावे आहेत. वेळोवेळी आम्ही पवार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये काम केलंय. आज हे ज्या सुप्रियाताईंवर टीका करतायत, मला अतिशय वाईट वाटतं ही टीका ऐकताना. एप्रिल महिन्यापासून हे दिदी सोनिया दुहान जे आहेत त्यांनी एप्रिल महिन्यापासून पक्षाचा प्रचार प्रसार सगळा बंद केलेला होता. साधं त्यांनी बीजेपीच्या विरुद्ध कुठलं ट्विट टाकलेलं नव्हतं. साधं आज परिस्थिती बघितली तर 2 महिने यांना कुणी थांबवलं होतं प्रचार करण्यापासून? हे म्हणतात आम्हाला मान सन्मान मिळाला नाही. अजून काय मान सन्मान मिळायला पाहिजे होता यांना? यांना सगळ्या गोष्टीचं पवार साहेबांकडे ऍक्सेस होतं. पवार साहेबांनी प्रचंड यांना भरभरून सगळ्या गोष्टी दिल्या, त्याबद्दल मी जास्त खोलात जाणार नाही, साहेबच बोलतील. पण मी पक्षाशी माझ्या प्रामाणिक आहे, मी माझ्या साहेबांशी प्रामाणिक आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे. आव्हाड साहेब आणि जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली इथपर्यंत काम करत आलोय. मरेपर्यंत मी सुप्रियाताईंबरोबर काम करत राहणार, जयंत पाटील साहेबांबरोबर, आव्हाड साहेबांबरोबर काम करत राहणार. माझं ट्विट डिलीट करायला लावलं मला जबरदस्ती. सुप्रियाताईंनी माझं ट्विट केलं होतं, रिट्विट केलं होतं, ते डिलीट करायला लावलं. मला डीपी वरती फोटो ठेवायला आज हे थांबवलं जात आहे. एवढी माझी, मी एवढं पक्षाला आणि त्या लोकांसाठी एवढं करून आज जर हे माझ्यावर प्रेशर असेल, मी माझ्या घरी जाऊ शकत नाही, हे प्रेशर आहे माझ्याकडे. आता मी इथून गेल्यानंतर माझं काय होईल मला सांगता येत नाही. कुठले गुन्हे दाखल होतील आणि मला कुठं लटकवलं जाईल हेही मला माहिती नाही. मी ब्लँक आहे, तरी पण मला मारून जरी टाकलं तरी मी माझा पक्ष सोडणार नाही. मी एकनिष्ठ आहे, मी प्रामाणिक आहे. जे काही प्रकार घडले होते ते दबावामध्ये घडले होते. जे काही माझ्याकडनं पोस्ट वगैरे केली होती ती पण माझ्या बरोबर बसून दबावामध्ये आली होती. मी मुंबईवरनं कल्याणला अक्षरशः काल पळून गेलोय आणि कल्याणवरनं आज थेट माझ्या सहकाऱ्यांबरोबर मी साहेबांना भेटायला आलोय.